नवीन वर्षाचं स्वागत नुकतंच करण्यात आलेलं आहे. दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना, विशेष करून Azadi Bachao News चॅनलच्या सर्व सबस्क्रायबर दर्शकों दर्शकांना भरभराटीचं, आनंदाचं, सुखसमृद्धीचं लाभो हीच आमच्याकडून आम्ही तुम्हाला शुभेच्छा देत आहोत. सध्या मी विजापूर वेस परिसरामध्ये अ, उभा आहे. बारा वाजून दहा मिनिटं झालेले आहेत. तुम्ही पाठीमागं पाहू शकता की पोलिसांचा सुद्धा कडक असा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. कोणीही वाहने जर दारूच्या नशेत चालवत असेल तर त्यांच्यावरती कारवाई करण्यात येत आहे. अशीच परिस्थिती सा सोलापुरातील सात रस्ता, होटगी रोड, आसरा चौक, मेकॅनिक चौक, मधला मारुती असू दे किंवा जोड बसवणा चौक, एम्प्लॉयमेंट चौक अशा विविध ठिकाणी पोलिसांचा आपल्यासाठी कडक असा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सध्या नववर्षाचं स्वागत अति उत्साहामध्ये काही हुल्लडबाजी क तरुण करत असतात, त्यांच्यावरती कुठेतरी वचक राहण्यासाठीच पोलिसांचा कडक पहारा आपल्याला पाहावयास मिळतंय. सोलापुरातील विजापूर वेस परिसरामध्ये तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने अ, वाहने आहेत, पोलिसांचा बंदोबस्त आहे आणि थोडंसं जे सेलिब्रेशन करून बाहेर पडलेले लोक आहेत त्यांचं सुद्धा वावर आपल्याला इथं पाहावयास मिळत आहे. पुन्हा एकदा आझादी बचावच्या सर्व सबस्क्रायबर लोकांना आमच्याकडून शुभेच्छा देतो आणि हे वर्ष तुम्हाला नूतन वर्ष जे आहे ते भरभराटीचं, सुखसमृद्धीचं आणि आनंदाचं लाभो हीच आमची शुभेच्छा.